मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पिंकी जेजेला म्हणते, तुमची सर्व कारस्थानं आता उद्या सकाळी तुमच्या तोंडूनच तुम्ही सांगायची, तर या सिम कार्डमध्ये जे काही आहे ना रेकॉर्डिंग मी सर्वांना दाखवेल, असं म्हणून ती आता जेजेला चांगली कोंडीत पकडते आणि म्हणते की निघणार का उद्या सकाळी? तेव्हा तो आता घाबरतच हो असं म्हणतो आणि लगेच दुसऱ्या रूमकडे जायला निघतो. त्यावरती पिंकी म्हणते, हे पहा जे जे, तुमची रूम आजचे दिवस तिकडे आहे, तिकडे निघायचं. जे जे गुपचूप आपल्या रूममध्ये जातो. पिंकी आता खूपच खुश होते आणि म्हणते, धनी तुम्हाला दिलेला शब्द मी पाळणार आहे, आजची रात्र, उद्या हा जे जे घराबाहेर असणार. दुसऱ्या दिवशी चित्रा आणि सुशीला या दोघीही अगोदर बाहेर आलेले असतात आणि सोफ्यावर बसलेले असतात. पिंकीविषयी त्या दोघींचं डिस्कस चालू असतं की कशाला या महाराणीने इकडे बोलवले काय माहीत, आता तिचं सर्व ऐकायचं का आपण. तेवढ्यातच छबी देखील येऊन बसते. तेव्हा आता छबी विचारते, काय झालं चित्रावहिनी, जरा गप्प बस ग, पिंकी काय म्हणतीये त्याकडे पण लक्ष द्यायचं. तेवढ्यातच पिंकी आणि युवराज देखील बाहेर येतात. वरती सुशीला म्हणते, अगोदर मला सांग तू इथे आम्हाला कशासाठी बोलवलंस? तेव्हा आता पिंकी म्हणते, अगोदर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तरी येऊ द्यात, तेव्हा इथे काय पंचायत भरवायची आहे का, असं चित्रा विचारू लागते. तेवढ्यातच जे जे हा बॅग घेऊन तेथे येतो. सर्वजण त्याच्याकडे पाहू लागतात. तर आता जे जे म्हणतो की आई साहेब, मला सांगताना खूप दुःख होतंय की मी हा वाडा सोडून चाललोय. पिंकी म्हणते, मुद्द्याचं बोलायचं, नीट व्यवस्थित बोलायचं आणि इथून फुटायचं. तेव्हा तो पुन्हा म्हणतो, मी हा वाडा सोडून चाललोय, असं म्हणून तो खूप नाराज असतो. तेव्हा युवराज आता पिंकीकडे पाहत गालातल्या गालात हसतो आणि म्हणतो, बरं झालं ही पनवती एकदाची निघाली, नुसता डोक्याला ताप करून ठेवला होता. नंतर आता जे जे पूर्ण वाड्याकडे पाहतो आणि म्हणतो, आता मला निघायलाच हवं. तेव्हा आता पिंकी मनातल्या मनात विचार करू लागते, एवढा सहजासहजी हा कसा निघणार, मला तर कळतच नाही याच्या मनात नक्की काय आहे. सुशीला म्हणते की अहो जे जे, जामवंतराव जांभळे प्लीज जाऊ नका, अहो हा सरकारवाडा तुमचा आहे, मग या वाड्याचं काय? तेव्हा आता जे जे म्हणू लागतो, एकदा भेट दिलेली वस्तू मी पुन्हा कधीही घेत नाही, त्यामुळे हा वाडा आता तुमच्याकडेच राहा, मजा करा, मस्ती करा, एकमेकांवर प्रेम करा. परंतु युवराज धोंडे पाटील, माझी पिहू खरंच खूप बदलली आहे, तुम्ही माझ्यापासून तिला हिरावून घेतलं आहे, माझी पिहू आता पहिल्यासारखी राहिली नाही, ती खूप बदलली, आता युवराज धोंडे पाटील ती तुमची झाली, असं म्हणून तो आता जायला निघते. आता पिंकी म्हणते, निघताय की नाही? तेव्हा आता युवराजजवळ जा जे जे म्हणतो, माझ्या पिहूची काळजी घ्या आणि तिला जपा, तिला काय हवं नको ते पहा. तेव्हा युवराज फक्त आपली मान हलवतो आणि म्हणतो, आता निघा, किती वेळ लावताय? आता सुशीला मनातल्या मनात विचार करू लागते, हा जे जे असा अचानक का निघाला असेल? पिंकीलाही प्रश्न पडतो की हा जे जे असा सहजासहजी नाही जाऊ शकत, नक्की याच्या मनात काय आहे मला तर कळतच नाही, कारण जे जेने आता पूर्ण डावच पलटवलेला असतो.
पिंकीने जे काही त्याला बोलायला सांगितलेलं असतं तो काहीच बोललेला नसतो, त्यामुळे पिंकीसुद्धा काळजीत असते. आता जे जे हा सर्वांचा निरोप घेऊन जायला निघतो तेवढ्यातच पिंकीला आता एक अननोन नंबरवरून व्हिडिओ कॉल येतो. तेव्हा पिंकी जरा बाजूला जाते. सर्वजण जे जेकडे पाहू लागतात. ती थोडी बाजूला जाताच लगेच तो कॉल घेते आणि हॅलो असं करते. तर समोर आता देवयानी मॅडमला किडनॅप करून ठेवलेलं असतं. तेव्हा ती म्हणते, देवयानी मॅडम? तर आता देवयानी मॅडमच्या डोक्यावर सुद्धा बंदूक रोखलेली असते. त्यावेळी आता पिंकी म्हणते, हे काय झालं तुम्हाला, तुम्ही कुठे आहात नक्की? तेव्हा देवयानी मॅडम एवढंच म्हणतात की पिंकी, अगं माझा जीव धोक्यात आहे, तो जे जे नावाचा माणूस आहे ना त्याला घरातून कुठेही जाऊ देऊ नकोस, एवढंच कर माझ्यासाठी, असं म्हणून तो फोन लगेच कट होतो. पिंकी आता मॅडम मॅडमच करत राहते. इकडे जे जे हा बाहेर जाणार असतो तेवढ्यातच पिंकी तेथे येत म्हणते की ओ जे जे थांबा, तुम्ही इथून कुठेही जाऊ नका. तर जे जे आता गालातल्या गालात हसतो. सर्वजण आश्चर्याने पिंकीकडे पाहतात. आता पिंकी ही रडतच तेथे येते आणि म्हणते, ओ जे जे थांबा, तुम्ही कुठेही जाऊ नका. आता नाटक करून जे जे म्हणतो, नाही मला जावं लागेल, कारण की मी तुला आणि युवराजला एकत्र नाही पाहू शकत पियू. त्यावरती आता तो जाऊ लागतो, मुद्दाम नाटक करत असतो. तेव्हा पिंकी म्हणते, अहो जे जे थांबा. युवराजलाही आता प्रश्न पडतो, पिंकी नक्की या जे जेला का थांबवत असेल, म्हणून तो आता खूपच चिडतो. तेव्हा तो विचारतो, तुम्ही असं का करताय, का थांबवताय याला, काय संबंध आहे तुमचा आणि याचा? त्यावरती आता पिंकी काहीच बोलायला तयार नसते. आता युवराजला तिच्यावर संशय येऊ लागतो की जे जे आणि पियूचा काही संबंध आहे का. आता तो संशयित नजरेने पिंकीकडे पाहू लागतो. पिंकी म्हणते की धनी प्लीज मला माफ करा, परंतु याला थांबवावं लागेल. तेव्हा युवराज म्हणतो, अजिबात नाही, आता मला अजिबात धनी म्हणायचं नाही. तर सुशीला आता आगीत तेल ओतण्याचं काम करत म्हणते, मी कोणत्या मुलाला जन्माला घातलंय माझंच मला समजत नाही. अरे तुझी बायको तू म्हणवतोस ना, मग ती दुसऱ्या अशा परपुरुषाला का थांबवतीये? मी तुला म्हटलं ना तेच सत्य आहे. म्हणजे ही तुझी पिंकी नाही, ही जे जेची पियू आहे. तेव्हा छबी आता सुशीलाला गप्प राहायला सांगते. सुशीला गप्प बसत नाही, म्हणते की तुझी बायको म्हणवत कशी परपुरुषाला ती का थांबवतीये, तिलाच विचार ना आता. तेव्हा तो आता रागातच म्हणतो, बस झाला आई साहेब, असं म्हणून आता तो पिंकीजवळ जातो. त्यावेळी तो तिला जा विचारू लागतो, का थांबवतं याला अगोदर मला सांगा. पिंकी आता म्हणते की धनी माझं ऐकून घ्या, पण युवराज ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो. तो म्हणतो, अजिबात मला धनी म्हणायचं नाही. आता सुशीला म्हणते, अरे हा जे जे आत्तापर्यंत इथे होता त्यामुळे तिला काही वाटत नव्हतं. हा जेव्हा घर सोडून चालला तेव्हा हिच्या मनाची घालमेल सुरू झाली. जसं एक नवरा आपल्या बायकोला सोडून काही वेळ बाहेर जातो तसं आता हिच्या मनाची घालमेल झाली, म्हणूनच हिने याला थांबवलं. युवराज आता सारखाच पिंकीला जा विचारू लागतो. चित्रा देखील आता म्हणते की ही मुलगी तुम्हाला फसवतीये भाऊजी, तुम्ही हिचा नाद सोडून द्या. हो, ही तुमची पिंकी नाहीये, ही तर जेजेंची पियू आहे. ती तुम्हाला सरळ सरळ फसवती तरी तुम्हाला काही वाटत नाही का? पिंकी आता काही बोलणार असते. युवराज म्हणतो, एक शब्द देखील बोलायचा नाही.
तुम्ही माझी कारभारीण नाही, मी तुमचा धनी नाही, असं म्हणून आता तो खूपच चिडतो. म्हणतो की आता तुम्ही माझ्यासाठी मेलात आणि मी पण तुमच्यासाठी मेलो आहे, असं म्हणून आता तो तेथून निघून जातो. पिंकीला आता खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी पिंकी आता लगेच युवराज पाठोपाठ जाते, परंतु युवराज तेथे कुठेही नसतो. आता इकडे सुशीलाला खूपच आनंद झालेला असतो, तेव्हा ती गालातल्या गालात हसत असते. जे जे देखील मनातल्या मनात म्हणतो, तू मला घराबाहेर काढायला लागली होतीस, आता मीच तुला कसं घराबाहेर काढलं ते बघ, कारण तू आणि तुझा धनी आता एकमेकांपासून कायमचे दुरावणार, असं म्हणून तो गालातल्या गालात हसतो, गाणं गुणगुणू लागतो. इकडे पिंकी बाहेर येते, पण तिला युवराज कुठेही दिसत नाही, म्हणून ती लगेच आता भाल्याला फोन करते. तेव्हा भाल्या विचारतो, वहिनी साहेब अहो काय झालं, तुम्ही रडताय का? वरती पिंकी म्हणते, माझं एकच ऐका, धनी हे घर सोडून गेले आहेत, मला माहीत नाही नक्की कुठे आहे, तुमच्याकडे आले की त्यांचा राग फक्त शांत करा, कारण की ते खूप चिडले आहेत. तेव्हा भाल्या म्हणतो, ही काय तुमची लोटूपोटूची भांडणं असेल, तुम्ही अजिबात काळजी करू नका, दादा इकडे आल्यानंतर मी लगेच त्यांचा राग शांत करतो. तर दुसरीकडे आता बापूसाहेब हे अजूनही हॉस्पिटलमध्येच असतात. तेवढ्यातच तेथे आता धनंजय येतो. धनंजय येताच आता बापूसाहेबांना खूपच आनंद होतो. तेव्हा ते म्हणतात की तुम्ही इथे नव्हतात तर आम्ही कसे दिवस काढले आमचं आम्हाला माहीत, आता तुम्ही आलात तर आनंदाची बातमी घेऊन आलात ना, अगोदर मला मिठाई द्या. ती कसली मिठाई असं आता धनंजय विचारतो. तेव्हा धनंजयला आता बापूसाहेब म्हणतात, तर माझ्या जामिनासाठी गेला होतात ना, मग मिठाई कुठे आहे, आमचा जामीन अर्ज मंजूर झालाच असेल. त्यावरती आता धनंजय खूपच घाबरतो आणि म्हणतो, बापूसाहेब तुमचा जामीन अर्ज मंजूर झाला नाही, कारण विरोधक आपल्या बाजूने उभे राहायला तयार नाहीत, ते खूप भडकले आहेत. आता असं म्हटल्याबरोबरच बापूसाहेब धनंजयच्या जोरात कानाखाली मारतात आणि म्हणतात, हे कसं शक्य आहे. पण आता धनंजय सर्व परिस्थिती त्यांना समजून सांगतो आणि म्हणतो, दुसरा उपाय म्हणजे आपल्याकडे आहे तो, तुम्ही पिंकीची माफी मागा, तेच पिंकीची माफी मागितल्यानंतर तुम्हाला लगेच ती जामीन मिळवून देईल. तेव्हा बापूसाहेब आता विचार करत असतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये पिंकी आता जेजेला चॅलेंज करते, थोड्या दिवसातच तुम्ही या घराच्या बाहेर असणार आणि पिंकी धोंडे पाटील तुम्हाला चॅलेंज देतीये. तर आता जे जे घरातील सर्वजण आता हॉलमध्ये बसलेले असताना जवळ जातो व डॉल्बी आणि नीरज लग्नाचे फोटो जाता सुशीलाच्या अंगावर फेकतो. तेव्हा ते फोटो सर्वजण पाहतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.